अकोले तालुक्यातील बेलापूर गावामध्ये भरदिवसा दोन महिलांचा कोयत्याने सपासप वार करून निगरून खून केल्याची घटना घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. सख्या धीराने जमिनीच्या वादाच्या कारणावरून भाऊजईचा व भांडणे सोडवण्यासाठी आलेल्या चुलत भाऊजईचा देखील धारदार कोयत्याने तोंडावर, डोक्यावर व शरीरावर सपासप वार करत निगरून खून केलाय. या ठिकाणी अक्षरशः रक्ताचा पाट वाहत होता. उज्ज्वला अशोक फापाळे व वैशाली संदीप फापाळे अशी मृत महिलांची नावे आहेत. दत्तात्रय प्रकाश फापाळे उर्फ बापू, वय वर्ष 48 असं आरोपीचं नाव आहे. सदर आरोपीला बायको मुलं नसून तो मोलमजुरीचे काम करायचा. स्वतःच्या राहत्या घरी वृद्ध आईसोबत तो राहत होता. मृत उज्ज्वला अशोक फापाळे ही आरोपीची भाऊजाई असून तिच्या पतीचे 2 वर्षांपूर्वी निधन झाल्याने ती तिच्या दोन्ही लहान मुलांना माहेरी ठेवून चाकण या ठिकाणी नोकरी करून उदरनिर्वाह करत होती. 4 दिवसांपूर्वी उज्ज्वला फापाळे ही सासरी घरी शेतीतील सोयाबीन काढण्यासाठी आली होती. घरी सासू, आरोपी व दीर बापू फापाळे यांच्यासोबत ती 4 दिवस राहिली. एकत्रित त्यांनी सोयाबीनचे पीक देखील काढले. आज दुपारी 1 वाजच्या सुमारास आरोपी दीर बापू फापाळे याने भाऊजाई उज्ज्वला फापाळे हिच्यावर घराजवळच आधीच लपून ठेवलेला धारदार कोयता बाहेर काढून सपासप असे वार केले. या भांडणात मध्ये पडलेल्या चुलत भाऊजाई वैशाली संदीप फापाळे हिच्यावर देखील या आरोपीने वार करून तिला देखील ठार मारले. यानंतर हा आरोपी कोयता हातात धरून बदकीच्या दिशेने निघून गेला. पोलीस आरोपीचा शोध घेत असून या प्रकाराने परिसरात खळबळ उडाली आहे. JUNNAR TIMES, बेलापूर, तालुका अकोले.
त्याला कोणाला भेटला तो?
काय लोकेशन आहे, काय सांगितलं?
गावापर्यंत जाऊन पाहिजे.
पाटील नाही जात, मी जायचं.
गावातलं कोण आहे इथं गावातलं?
करायला काढला सगळं आपल्या अंडर त्याच्या याला खान खान.
आपल्या आम्ही आता आम्हाला दिसलंच नाही. अहो, आत्ता जस्ट.
नाव काय तुमचं?
संदीप बबन थापाळे.
राहायला कुठे?
इथं बेलापूरमध्ये.
कशी काय घटना घडली?
त्या माझीच बायको आहे. मी ती म्हणली मग इंजेक्शन मारा चालले होते सलाईन भरायला. मग म्हणलं जा सलाईन भरायला, मी येतो बाहेरून जाऊन. बाहेर गेलो, मग इकडं असं झालं, मला काहीच माहीत नाही.
नाव, वय किती होत त्यांचं?
तिथं वय आता 40च्या आतच असेल हो.
मुलं किती तुम्हाला?
दोन, एक दोन मुलं आहेत.
आणि तो कोणी कोणी मारलं ते त्यांना?
ते आहे आमच्याच वाड्यातलं आहे. काही कारण कसताना माझी बायको गेली हो, तिला सोडाय गेली असेल, ते लावली.
त्याचं नाव काय?
त्याचं नाव काय ग?
आरोपीचं नाव काय?
दत्तात्रय प्रकाश फापाळे.
आणि तो काय धंदा करतो, व्यवसाय?
ते तर जास्त हिंडत आहे.
बुरका बुरका. आणि काय केलं, म्हणजे गळ्या वार केलं का?
मला जाऊनच नाही दिलं हो तिने, बघूनच नाही दिलं माझ्या बायकोला.
अजून तिथंच डेड बॉडी आहे तिथे. काय तो आरोपी काय करतो?
शेती. शेती म्हणजे असं बेकार.
तुम्ही इथलेच आहेत का?
हो, हा माझा मेहुणा आहे.
अच्छा, आणि का मारलं काय कळलं?
काय काय त्याचं काहीच कल्पना नाही. हा, होण्या अगोदर अर्धा तास मी अर्धा 15 मिनिटापूर्वीच इकडनं गेलो होण्यापूर्वी, तोपर्यंत काहीच नव्हतं.
किती वाजता ही घटना घडली?
ही तरी माझ्या मते 12च्या टायमिंग असेल.
किती जणांचे खून झाले तिथं?
ही दोन.
दोन. काय त्यांचे नाव माहिती?
एक वैशाली संदीप आणि तिचं नाव काय?
वैशाली संदीप थापाळे.
थापाळे. आणि तिचं नाव काय रे?
तिचं नाव मला
तिचं नाव नाही माहिती.
दुसरी एक महिला आहे, तिचं बी काय वार केले का?
वार केले.
कोयता आहे.
कोयत्याने वार केला.
काय काय झालं?
कोयत्यानी मारलं. मी पण नव्हते इथे. मी तिला सलाईन भरायला लावलं, सलाईन भरायचं सोडून पुढे तिकडे गेली, काय माहिती.
त्यांचे काय अगोदर काय भांडणं वगैरे दुश्मन?
काहीच नाही. त्यांचं घरातलं असेल काय तर आपल्याला काय माहिती त्यांच्या घरात.
सोडवायला गेली तिला, सोडवायला.
म्हणजे ह्या दोघांमध्ये भांडणं झाली, ही सोडवायला म्हणून
सोडवायला म्हणून गेली आणि अचानक तिला इथं लागलं असं. उगाच दुसऱ्याच्या मानात तिचा जमिली का नाही माझी बायको, सांग.
तसं तुमचं आणि त्यांचं काही
काही संबंध नाही हो, काही सुद्धा नाही. घेण्या न देण्याचं. सलान भरा चालले तर आवाज आला वाटतं, ते गेले, काय झालं म्हणून बेल बघायला ते गेले मारलं. काय झालं?
कुठे आहे तो आरोपी आता?
फरार आहे.
बरं, माहिती.
फरार आहे तो.
निघून गेला, पळून गेला.
पळून गेलाय. अजून ते रडत आहे ते कोण?
ते मुलीची आई.
आई आहे, मुलीची आई.
वैशालीची आई.
म्हणजे यांची सासूबाई.
हा, सासूबाई आणि मी आई आहे त्याची.
बेलापूर गावच्या हद्दीमध्ये भरवस्तीमध्ये दिवसा ढवळ्या दोन महिलांचा खून झालेला आहे. नक्की काय प्रकार आहे?
अकोले पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आज दुपारच्या सुमारास दोन महिलांचा खून झाल्याची आम्हाला प्राथमिक माहिती मिळाली. त्यांची नावं समजलेली आहेत, वैशाली संदीप फाफरे आणि उज्ज्वला अशोक फाफरे. तर माहिती मिळताच सर्व पोलीस टीम स्पॉटवर पोहोचलेली आहे आणि याच्यामध्ये काही प्रत्यक्ष साक्षीदारसुद्धा आहेत. तर आपण संशयित आरोपीच्या मागावर आपण टीमसुद्धा पाठवलेल्या आहेत. लवकरच आपण आरोपींना अटक करून पुढची आपण प्रक्रिया करत आहोत.
किती वाजता ही घटना घडलेली आहे आणि कोणी केलं हा प्रकार?
साधारण दुपारी 2च्या आसपास आहेत. तर प्राथमिक तपासाच्या अनुषंगाने आपल्याला ज्या माहिती मिळाली आहे त्याप्रमाणे आपण आरोपीच्या मागावर आहोत सध्या आणि त्यानंतरच मिळतात आपण पूर्ण आपण आपल्याला माहिती देणार आहोत.
हत्येचं काही प्राथमिक कारण समोर आलंय का?
एक यांच्या घरगुती वादच एक प्राथमिक कारण समोर येत आहे. तरी आपण पुढचा तपास आपण करतोय, त्या पूर्ण कारण निष्पन्न होईल.
खून कशा पद्धतीने केलं? काय हत्याराचा वापर झाला का?
खून हत्याराचा वापर करूनच झालेला आहे. तीक्ष्ण हत्यार वापरलेला आहे.
अच्छा, आणि कोणी हा जो आरोपी आहे त्याची काय पार्श्वभूमी वगैरे काय?
त्याची पार्श्वभूमी तर अजून आपण सध्या तर माहिती मिळालेली नाही आहे, पण आपण पुढचा आपण त्याचा तपास करतो.
ठीक आहे.